हिंद केसरीचा मान सन्मान.
थोड्याच वेळात कळणार बाबांच्या मनातला हिंद केसरी. लक्षात घ्या, कुणी किती बी पचडावो, बाबांच्या मनातले नवीन चेहरे दरवर्षी या मैदानामध्ये हिंद केसरी होत असतात. त्यातला आज
करा सुट्टी मेकर, बैल उभी करा, वळवळ करू नका. सुट्टी मेकर बैल वळवळ करू नका, गाड्या उभ्या करा आणि झेंड्यावाल्याला असहाय्य करा.
समोरचे स्क्रीन वाले, स्क्रीन व्यवस्थित दिसत नाही. Screen operator.
स्क्रीनच्या पाठीमागे उभं राहिले ते धक्का लावले की स्क्रीन हलतीये.
एक नंबर तासावरचं प्रेक्षक कशाला राव पुढे येऊन वाकून बघताय? वाकून बघायचा फड येगळा, ह्यो येगळा.
वैभव, वैभव.
का रे?
नाही, पलीकडे.
एक थांबला की दुसरा हलतो, दुसरा थांबला की तिसरा हलतोय.
थांब की एवढे हे बघून दे.
काय झालं की आता? झालं की आता.
अरे थांब किती?
आम्ही पण तीच बघत बसलेलो की.
प्रेक्षक, आपण आपला जीव सांभाळावं.
माहिती मला स्क्रीन रेकॉर्ड.
आपली आपल्याला घरी गरज आहे, आपल्या लोकांना आपली गरज आहे, लक्षात असू द्या. लक्षात घ्या, जीवाची काळजी घेतली नाही तर सातबारा नाव 15 दिवसाच्या वर सुद्धा ठेवत नाही तो. 15 दिवसात विषय खल्लास आपला.
अरे माझा एम केलं नको टाकायला.
सातबारावरनं फेरफार होऊन आयुष्यभर कमावलेलं 15 दिवसात गायब करणार का घरच्यांना संधी देता?
सुट्टी मेकर, खाली पट्टी आहे, पट्टीचा वापर करा, जेणेकरून आपली गाडी बाद होणार नाही याची काळजी घ्या. गाड्या व्यवस्थित उभ्या करा आणि झेंडा पंचांना सहकार्य करायचे. सुट्टी मेकर.
थोडाच वेळाचा अवधी, थोड्याच वेळात कळणार महाराष्ट्राला महाराष्ट्राचा ओरिजिनल हिंद केसरी. सबंध भारतामध्ये ज्या मैदानाची ओरिजिनल हिंद केसरी म्हणून ओळख आहे, त्या हिंद केसरी मैदानाचा ओरिजिनल हिंद केसरीचा बहुमान फक्त पहिल्या नंबरच्या गाडीला दिला जाणार. दुसऱ्यांनी तिसऱ्यांनी उगत लावून फिरायचं नाही हो. हिंद केसरी एक नंबरला येईल तोच ओरिजिनल हिंद केसरी. निशाणी पंच. निशान.
अरे एवढी कळतळ करायची नाही आता. गेला की गेला मोबाईल.
चला.
आपल्या कमरेची
सुटला, सुटला. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. हिंद केसरीचं पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा मान खुणाच्या नशिबी. 12च्या 12 जण पळतात आणि 12 जणात लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर.
चल. कोण जिंकलं रे? ए स्वराज, स्वराजनं काय बाहेर पडलं काय? आला का मानलं बाई स्वराज. स्वराज कुणाचा आहे ना? प्रमोदचा का का निखिलचा? हा, निखिल मग.
साय जल्लोष.
जामनेरचं नाव झालं म्हणायचं.
हो, तर नाव पकडलं की.
काय माहिती.
ड्रोनवाले, ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवर यायचंय. ड्रोनवाले, विश्वा ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवर यायचंय.
विशाल दादा, ड्रोनवाले आपण स्टेजवर यायचंय.
नाही रे. अरे आता बघ, लास्टचं बघतो फायनल.
ड्रोनवाले आपण ताबडतोब या ठिकाणी लाईव्हच्या स्टेजवर यायचंय.
आयुष्य कसला गेला का जोरात?
ड्रोनवाले,
हा लात झेप लय भारी मारली.
ड्रोनवाले आपण ताबडतोब लाईव्हच्या स्टेजवर यायचंय.
बघा आणि कोण आहे ते कुणाला लागलंय वाटतं ते. लागलंय. नाही, कोणतरी जखमी झालं. हा. गाडी.